अहमदनगर जिल्ह्याला अहिल्यानगर नाव दिल्यानंतर आज प्रथमच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती डिग्रस गावामध्ये धूमधडाक्यात साजरी. डिग्रस गावामध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेची वाजत गाजत या ते ठिकाणी मिरवणूक काढण्यात आलेली आहे. अहिल्यानगरच्या संगमनेर तालुक्यातील गावागावातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली आहे. संगमनेरच्या डिग्रस येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळेस डिग्रस गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस गावातून अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेची वाजत गाजत मिरवणूक काढत समाज प्रबोधनकार, प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज देशमुख यांच्या कीर्तनाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस अहिल्यादेवी होळकरांचा विजय असोच्या घोषणा गावागावात देण्यात आलेल्या आहेत. तसेच डिग्रस येथे देखील मोठ्या धूमधडाक्यात या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. आलेल्या सर्व ग्रामस्थांसाठी डिग्रस ग्रामस्थांकडून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. एकूणच गावागावात अहिल्यादेवी होळकरांची मिरवणूक संपन्न होताना पाहायला मिळते व डिग्रस या गावात देखील भव्य दिव्य अशा मिरवणुकीचं आयोजन तसंच कीर्तनाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी समाज प्रबोधनकार इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र ऑनलाईनसाठी आदेश वाकळे, संगमनेर.
गावामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी साजरी होत आहे. आताच भव्य दिव्य मिरवणूक या ठिकाणी पार पडली आहे आणि थोड्याच वेळामध्ये हरिभक्त परायण इंदुरीकर महाराज यांचं जाहीर हरिकीर्तन या निमित्ताने होणार आहे. आज डिग्रस गावामध्ये या ठिकाणी सर्व तरुण, ज्येष्ठ, सगळे नागरिक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठान यांच्या वतीने ही जयंती या ठिकाणी मोठ्या धूमधडाक्यामध्ये या ठिकाणी साजरी होत आहे.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.